इंदुरीकर महाराजांनी केलेल्या काही विधानांनी पुन्हा एकदा लोकांच्या मनात खदखद निर्माण केली आहे. रोज इंदुरीकर महाराज वेगवेगळं काहीतरी बोलतात आणि त्यातून प्रचंड वाद तयार होत आहेत. तर नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या अशा एका मुद्द्यावर बोलणार आहोत की ज्याबद्दल बोलणं गरजेचंच झालं आहे, कारण हे फक्त एका व्यक्तीचा मुद्दा नाही तर हजारो आई वडील आणि हजारो मुली आणि समाजात दाबून ठेवलेल्या प्रश्नांचं ओझं आहे. गत काही दिवसात इंदुरीकर महाराजांनी केलेल्या काही विधानांनी पुन्हा एकदा लोकांच्या मनात खदखद निर्माण केली आहे. आपल्याला अनेकांना वाटलं हे काय चाललंय नेमकं, बोलताना वेगळं आणि वागताना वेगळं. चला आज आपण सगळं उघडपणेच बोलूया. कोणी प्रसिद्धीसाठी त्यांच्यावर टीका करतंय, कोणी त्यांच्या प्रत्येक गोष्टीला वेगळं वळण लावतंय. मग त्यांनी बोलायचं की गप्प बसायचं? सर्वात आधी महाराज, तुमच्या मुलीचा साखरपुडा लोकांनी पाहिला नाही, तो शाही होता का? नक्कीच होता. तुम्ही तुमच्या जावयाने ज्या गाड्याच्या ताफाच्या ताफा आणल्या होत्या, तुम्ही काय म्हणालात की भाड्याच्या गाडीने येतो भाड्या लग्न करायला म्हणाला होतात की नाही? मग तुमचाही भाड्याच्या गाडीतूनच आला की स्वतःची गाडी होती हे आम्हाला माहीत नाही, पण तो गाड्याच्या ताफ्यातून आला. त्यावेळेला तुम्हाला ती शान वाटली, बरोबर? दुसऱ्यांच्या मुलींचे नवरे किंवा जावई जेव्हा गाड्यातून येतात तेव्हा ती मात्र शान नसते. हे कसलं दुटप्पीपणाचं धोरण म्हणायचं? प्रश्न खर्चाचा नाही हो, प्रश्न आहे बोलणं एक आणि कृती वेगळी. तुम्ही खर्च केला का? तर नक्कीच केला. आणि आम्हाला ते माझा पैसा गेला आणि तुमचं काय दुखतंय असं तुम्ही जर म्हणायला लागला, आमचं काय दुखत नाही हो. पैसा तुमचा, तुमचं हक्काचं सुखच आहे, कारण तुम्हीच कीर्तनात म्हणायचात मुलींच्या मागे एवढे पैसे घालवू नका, दयाचा पेला घ्या, चमचा टाका. आणि नंतर जेव्हा तुमच्या मुलीचा कार्यक्रम येतो लोक विचारतात म्हणजे नियम फक्त आमच्यासाठीच होते का? तुम्ही महाराज म्हणून तुम्हाला नियम वेगळे आहेत का? तुम्ही जे सांगत होता ते फक्त आमच्यासाठीच बोलत होता का? म्हणजे आमच्यासाठी वेगळे नियम, तुमच्यासाठी वेगळे नियम, असं का असतं महाराज? दुसराच मुद्दा जास्त खोल होता. कीर्तनात महिलांवर बोलताना तुम्ही जरा जास्तच कठोर होता. तुम्हाला काय होतं माहीत नाही, पण जेव्हा महिलांचा विषय होतो त्यावेळेला तुम्हाला राग भयंकर प्रमाणात येतो. तेही तुमचं काय होतं माहीत नाही. कधी कधी तुम्ही महिलांना चप्पलचीच जागा देता, कधी कधी गुड्डी गुड्ड्याबरोबर पळून जाईल असं डायरेक्ट म्हणता, कधी कधी म्हणता तुमच्या मुलीचा जेव्हा फोन घरात असतो तेव्हा तो सायलंटवर असतो, त्यामध्ये 3 स्टार असतात, 3.
एक असतो तो साधा मित्र असतो, 1 स्टार. दुसरा असतो तो अति जवळचा असतो, 2 स्टार. आणि जो लवर असतो तो 3 स्टार. हेही म्हणून, आणि विशेष म्हणजे ते सगळं ऐकताना त्या मुलांचे आई वडील देखील तुमच्याबरोबर हसत होते. त्यावेळेला त्यांना काहीच वाटलं नाही की बाबा ठीक आहे, तुम्ही बोलताय, तुम्ही सांगताय, हे बरोबर आहे, नाही का? पण हे बोलताना त्या महिलांचे आई वडील पण होते आणि ते देखील हसत होते, हसून हसून लोटपोट होत होते. पण त्यांना त्यावेळेला त्यावर काय ऑब्जेक्शन होती का? नव्हती. पण ते तुम्ही सांगत असताना तुमच्या घरातच तुम्ही तर जर ते पाळत नसाल तर त्याचं ऑब्जेक्शन त्यांना नक्कीच आहे बरं का. तुमच्या घरात मुलगी असताना तुम्ही हे निवांत बोलत होता, इतर मुलींच्यावर टीका करत होता, ज्यांच्या घरात मुली होते तेही हसून तुमचं ऐकत होते, हे लक्षात घ्या. मग त्यावेळेला तुम्हाला लोक बोलले नाही तर आता बोलतात, म्हणजे त्यांना काहीतरी त्याच्यात विसंगती दिसली ना. हे बघा, धूर होतो याचा अर्थ त्याच्या खाली जाळ लागलेला असतो. कुठेतरी जाळ असल्याशिवाय अचानक धूर होईल का? नाही होणार ना. मग तुम्ही अगोदर जाळ लावला होता आणि त्याचा धूर तुमच्या मुलीच्या साखरपुड्यात निघाला. लोक बोलताय का? कारण तुम्ही आदर्श आहे ना. आदर्श व्यक्तीनं जे बोलतात ते आचरणात आणावं एवढं साधं आहे ना. जेव्हा आदर्श स्वतःच्या बोलण्यापलीकडे जातो किंवा स्वतःच जर सगळं आपण ते धाब्यावर बसून माझी गुड्डी म्हणजे काय, जणू सोन्याचा पुतळा, बाकीच्यांच्या काय मातीतला ढिगार, असं जर म्हणलं तर ते ठीक नाही ना. हा राग नाही आहे, ही अपेक्षाही नाही आहे. आता नवीन विधान तुम्ही आणखी एक केलं, मला फक्त 2 वर्ष आयुष्य आहे, यामध्ये मी कीर्तन करेन किंवा सोडेन. अरे बापरे, हे तुमचं विधान माझं हृदयाच्या बाजूला सुजलेलं आहे, कधीही अटॅक येऊ शकतो. हे ऐकून लोक गोंधळले. जे तुमच्यावर जीवापाड प्रेम करतात, ज्यांना तुमचे कीर्तन खूप चांगले वाटते, तरुणाई तुमच्याकडे कीर्तनाकडे आकर्षलेली आहे, त्या सगळ्यांना काय वाटलं बरं, महाराजांना अचानक काय झालं? अरे इतके वर्ष तर काही प्रॉब्लेम नव्हता आणि आत्ता काय झालं? म्हणजे हे इमोशनल ब्लॅकमेल आहे का? लोकांना शांत करण्याचा प्रयत्न आहे का? किंवा खरोखरच तुमची प्रकृती ठीक नाहीये तर तुम्ही डॉक्टरांना दाखवा. पैसा हा तुम्ही आयुष्यभर कमवलाय, थोडंफार आयुष्यात तुम्ही तुमच्या सुख घ्या, समाधान घ्या. तुम्हीच म्हणता ना, कधी आपण एवढे पैसे कमवतो, रात्रंदिवस कष्ट करतो, पैसे कमवतो, मग त्याचा उपभोग कधी घेणार? जर तुमची खरंच तब्येत बिघडलेली असेल महाराज, तर तुम्ही त्या सरळ डॉक्टरांकडून चांगली ट्रीटमेंट घ्या. कुठलीही गोष्ट आपल्या जीवापेक्षा जास्त नसते असं मला तरी वाटतं पर्सनली. मग तुम्हाला जर असं वाटत नसेल तर हा तुमचा प्रश्न आहे, कारण शेवटी कसं आहे, कर्म करत असताना काहीही झालं तरी चालेल पण कर्म सोडायचं नाही अशी काहींची भावना असते. पण माझं मत अगदी वेगळं आहे. मला असं वाटतं की बाबा शरीर आहे तर सगळं आहे. जर शरीरात काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही आधी व्यवस्थित करा, ठीक करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता, नाही का? जेव्हा टीका वाढते तेव्हा का अचानक मला 2 वर्ष आहेत असं सांगितलं जातं. पण आता हे पुढचं भविष्य कोण सांगतं सांगा बरं? हे एखादा भविष्यकार सांगू शकतो. तुम्ही कीर्तनकार आहात का भविष्यकार आहात? अहो, इथं चांगली व्यक्ती घरातून सकाळी बाहेर पडते, ती संध्याकाळी माघारी येते का नाही याचा अंदाज नाही लोकांना. कितीतरी लोक, इतकी तरुण मुलं की ज्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता, ज्यांचं सगळं व्यवस्थित होतं, अशी मुलं सकाळी बाहेर पडलेली, कुठंतरी ॲक्सिडेंट होतो त्यामध्ये ती जातात. म्हणजे कुणाचं भविष्य कळलंय का? आणि तुम्ही कीर्तनकार सोडून हे भविष्यकार केव्हापासून झाला? म्हणजे तुमच्याकडे आता भविष्यासाठी सुद्धा गर्दी केली पाहिजे की बाबा तुम्ही भविष्य सांगताय म्हणजे ते बरोबरच सांगत असणार. एकतर अध्यात्माचा बेस आहे तुमचा, नाही का? पण अशाने लोकांमध्ये शंका वाढते. लोकांच्या मनात प्रश्न इथे उभा राहतो की बोलणं एक, करणं दुसरं का बरं? आम्ही तुमच्यावर टीका केली का? नाही, फक्त प्रश्न विचारले की तुम्ही तुमच्या मुलीचा साखरपुडा एवढा मोठा का केला? का केला म्हणजे त्याचा अर्थ तसा नाही, तुम्ही मग आम्हाला का सांगितलं लग्न छोटं करा, हे करा, ते करा. बरं ठीक आहे, तुमच्या मुलीचं लग्न भारी करा. अहो तुमच्याकडे एकही रुपया ठेवू नका, सगळं त्या मुलीच्या लग्नासाठी खर्च करा. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही हो, कारण आमचं काय जातंय. पण इतर मुलींवर टीका का करताय तुम्ही? तुम्ही पाहिजे तेवढं त्या मुलीला द्या, पाहिजे तेवढं मोठं करा, आमचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. कारण पैसा तुमचा आहे, तुमची मुलीला किती द्यायची ती ताकद तुमची आहे, तो कमवण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस एक केलाय, त्याच्यावर अधिकारही तुमचा आहे, सगळं तुमचं आहे. पण इतर मुलींवर टीका करताना त्यांच्याही आईबापांना ते कमवलेलंच आहे ना, त्यांनी कष्ट केलेलं आहे, रात्रंदिवस कष्ट केलेलं आहे, तेव्हा कुठे त्यांना तो पैसा मिळालेला आहे ना. आणि ते स्वतःच्या मुलीच्या लग्नात खर्च करत होते, मग त्यात तुम्हाला प्रॉब्लेम असण्याचं काहीच गरज नव्हती ना. महाराज, तुम्ही तुमच्या मुलीवर लाखोंचा खर्च करा, तुमची मेहनत आहे, तुमचा हक्क आहे. पण लोकांचं म्हणणं एवढंच आहे, स्वतःची मुलगी ती मुलगी, दुसऱ्याची मुलगी ती कार्टी. लोकांना हेच टोचलं हो.
कारण महाराज म्हणून तुम्हाला सगळे समान पाहिजेत ना. आणि म्हणूनच आजचा मुद्दा हा द्वेषाचा नाही, ही जागृती आहे. आज लोक एवढंच म्हणतात, तुमच्या घरी मुलगी आहे, आमच्या पण घरी मुलगी आहे, तुम्ही जपलत आम्हीही जपतो, तुम्हालाही भावनांचा अधिकार आहे, आम्हालाही तितकाच आहे. आणि हे प्रश्न विचारणं काही गुन्हा नाही. ही लोकशाही आणि सर्वात महत्त्वाचं हा समाज समानतेचा आहे. या सगळ्या चर्चेतच बोलताना कुठेही माझ्याकडून शब्द कठोर गेले असतील, कोणाच्या भावना दुखावल्या असतील किंवा काहींना वाक्य टोचली असतील तर माझ्याकडून क्षमस्व. आपला हेतू तिरस्कार नाही, फक्त सत्याला आरसा दाखवणं आणि समाजात समानता ठेवणं आहे. बरं, हे ऐकून तुम्ही म्हणाल की तुम्ही इंदुरीकर महाराज फक्त बोलले तर त्याच्यावर एवढं बोलताय, मग मालेगाव घटना प्रकरणाविषयी काहीच बोलला नाही. मालेगावात तर किती विचित्र आणि किळसवाणं घाणेरडा प्रकार झालेला आहे. तुम्ही पाहिलं, 3 वर्षाची मुलगी होती ती. 3 वर्षाच्या मुलीचं तिथं कुठं गेला तुमचा आवाज? तिथं कुठं गेला तुमच्या महिला आयोगाचा आवाज? अरे जा तिथं तुम्ही त्या न्यायासाठी हे करा आहे. तोही विषय अतिशय गंभीर आहे, पण कमेंट तुमची, व्हिडिओ आमचा. ही सिरियल आपण आता चालू करूया.